तडाखेबंद खेळीसाठी प्रसिद्ध माजी खेळाडू आणि इंग्लंडचे प्रशिक्षक ब्रेंडन मॅक्युलम यांनी इंग्लंड संघाला आक्रमक प्रवृत्तीची दीक्षा दिली. खेळपट्टी कशी असो, वातावरण कोणतंही असो, मैदानाचा आकार किती असो, प्रतिस्पर्धी अचंबित होतील अशा पद्धतीनं खेळ करायचा हा मंत्र मॅक्युलम यांनी दिला. मॅक्युलम यांचं टोपण नाव बॅज, त्यामुळे याला Bazball असं नाव मिळालं. ते तंत्र यशस्वी होऊ लागलं. भारत दौऱ्याची विजयी सुरुवातही पाहुण्यांनी केली. मात्र त्यानंतर बॅजबॉलचा प्रभाव उसरत गेला आणि भारतानं चार एक अशा फरकाने मालिका जिंकली. धर्मशाला कसोटी संपताच बॅजबॉलचं बुमरँग इंग्लंडवर उलटल्याची चर्चा सुरू झाली. फलंदाजीत हारा हारिकिरी इंग्लंडच्या भारत दौरा जाहीर झाल्यापासून बॅजबॉलची चर्चा सुरू झाली. इंग्लंडचा संघ ज्या पद्धतीने मॅक्युलम यांच्या मार्गदर्शनाखाली खेळत आहे ते डावपेच भारतात यशस्वी ठरणार का या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू होत्या. इंग्लंडचा संघ भारतात दाखल झाला त्यावेळी बी सी सी आयच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्याला इंग्लंडचे प्रशिक्षक मॅक्युलम यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. ते या सोहळ्याला उपस्थित होते. कार्यक्रमात फिरकीपटूला रविचंद्रन अश्विनला बक्षिसाने गौरवण्यात आलं. त्यावेळी निवेदक आणि समालोचक हर्षा भोगले यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अश्विनने बॅजबॉलकडे लक्ष असेल असं सांगितलं. त्यावेळी कॅमेरा मॅक्युलम यांच्या चेहऱ्यावर स्थिरावला. त्यांनी मिश्किल हास्य केलं. खेळपट्टी कशीही असो, गोलंदाज कितीही दर्जेदार असोत, डाव कोणताही असो, खेळायला उतरल्यापासून जोरदार आक्रमण करायचं, चौकार षटकारांची लयलूट करायची, पाचच्या धावगतीने धावा करायच्या, हे तंत्र इंग्लंडच्या फलंदाजांनी अवलंबलं. सलामीवीर बेन स्टोक, बेन डकेट आणि झॅक क्राउली यांनी हे सूत्र अंगीकारत प्रत्येक लढतीत चांगली सलामी दिली. पण फटके मारताना बाद होण्याचा धोका असतो. भारतीय गोलंदाजांनी इंग्लंडच्या फलंदाजांना चोख अभ्यास केला होता. त्यामुळे कमी वेळेत भरपूर धावा करण्याच्या नादात इंग्लंडने सातत्याने विकेट्स गमावल्या. काही प्रसंगी खेळपट्टीवर स्थिरावून संयमाने खेळायची आवश्यकता असते, पण मालिकेत प्रत्येक वेळी इंग्लंडचे फलंदाज फक्त आक्रमणावर भर देताना दिसले. पहिल्या आणि चौथ्या कसोटीचा अपवाद सोडला तर इंग्लंडचे फलंदाज पुरेशा धावा करू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. दुसऱ्या कसोटीत भारताने दोन्ही डावात मिळून सहाशे एक्कावन्न धावा केल्या. इंग्लंडला पाचशे पंचेचाळीस धावाच करता आल्या. तिसऱ्या कसोटीत भारताने दोन्ही डावात मिळून आठशे पंच्याहत्तर धावा केल्या. इंग्लंडला दोन्ही डावात मिळून चारशे एक्केचाळीस धावाच करता आल्या. भारताने इंग्लंडच्या जवळपास दुप्पट धावा केल्या. पाचव्या कसोटीत भारताला एकदाच फलंदाजी करावी लागली. भारताने चारशे सत्तर धावा केल्या, चारशे सत्याहत्तर धावा केल्या होत्या. इंग्लंडला दोन्ही डावात मिळून चारशे तेरा धावाच करता आल्या. बेन डकेट, ओली पोप यांनी मालिकेत एक एक शतकं केली असली पण बाकी डावात त्यांची कामगिरी थोडीफार कमकुवतच राहिली. झॅक क्राउलीची फलंदाजी हा इंग्लंडसाठी भारत दौऱ्यातील सकारात्मक गोष्ट म्हणता येईल. क्राउलीने चार अर्ध अर्धशतकी खेळी करताना इंग्लंडला चांगली सलामी मिळवून दिली, पण त्यालाही मोठी खेळी करण्यात अपयश आलं.
खेळपट्टीवर स्थिरावल्यानंतरही क्राउलीने विकेट गमावल्यामुळे डावाची लय बिघडलेली बघायला आपल्याला मिळाली. कर्णधार बेन स्टोक्सकडून फल इंग्लंडला फलंदाजीत मोठ्या अपेक्षा होत्या. स्टोक्सला पाच कसोटी मिळून केवळ एक अर्धशतक करता आलं. भारताच्या वेगवान आणि फिरकी अशा दोन्ही स्वरूपाच्या गोलंदाजांसमोर त्याला उत्तर देता आलं नाही. आक्रमक खेळीसाठी प्रसिद्ध असलेल्या जॉनी बेरिस्टोसाठी धर्मशाला कसोटी शंभरावी कसोटी होती. हॅरी ब्रुकने माघार घेतल्यामुळं बेरिस्टो पाचही सामने खेळला. बेरिस्टोने प्रत्येक डावात जोरदार सुरुवात केली, पण एकदाही त्याला मोठी खेळी करता आली नाही. Bazball तंत्राला जगात अनुभव जागा जाग जागात अनुभव असलेल्या जो रूटने खेळात बदल केले. मात्र तिसऱ्या कसोटीत रॅम्प शॉटच्या फटक्यावर बाद झाल्यानंतर रूटवर प्रचंड टीका झाली. इंग्लंडच्या पराभवाचं खापर त्याच्यावर फुटलं. यामुळे रूटला नैसर्गिक शैलीकडे परत वळावं लागलं. रांचीत त्याने शतकही झळकवलं. रूटच्या भारताविरुद्ध कामगिरी नेहमीच चांगली होती. प्रतिस्पर्धी गोलंदाज आणि खेळपट्टी यांचा आदर करत रूट खेळतो. या मालिकेत बॅझबॉलने रूटच्या शैलीवर परिणाम झालेला पाहायला मिळाला. त्याच्यासारखा अनुभवी फलंदाजाची देखील हाल झाले. यशस्वीसाठी योजना नाही ही एक महत्त्वाची गोष्ट. डोमेस्टिक क्रिकेट आणि I P एलमध्ये चमकलेल्या यशस्वी जयस्वालच्या नावावर या मालिकेआधी केवळ चार कसोटी सामने होते. यशस्वीचं जेवढं वय आहे तेवढा अनुभव जेम्स अँडरसनच्या नावावर आहे. घरच्या मैदानावर तुल्यबळ प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध असलेली ही मालिका यशस्वीसाठी मोठं आव्हान होती. यशस्वीने धावांच्या राशी ओतत भारताच्या विजयात निर्णायक भूमिका बजावली. यशस्वीने आवश्यक असताना संयमी खेळही दाखवला आणि खेळपट्टीची साथ मिळताच षटकारांची आतषबाजी केली. यशस्वीने अनुभवी रोहित शर्माच्या बरोबरीने दमदार सलामी दिली. सुनील गावस्कर यांच्यानंतर एका मालिकेत सातशेपेक्षा जास्त धावा करण्याचा दुर्मिळ विक्रम यशस्वीने आपल्या नावावर केला. मालिकेदरम्यान यशस्वीने षटकारांचा विक्रमही रचला. पाच सामन्यात तब्बल सातशे बारा धावांसह यशस्वीने मालिकावीर हा पुरस्कार पटकावला. यशस्वीने त्यात एक द्विशतक, एक शतक आणि तीन अर्धशतकं झळकवली. यशस्वीला बाद करण्यासाठी इंग्लंडकडे कोणतेही डावपेच नसल्याचं स्पष्ट झालं. पाचही कसोटीत यशस्वीने मनमुराद फलंदाजी केली. ही मालिका यशस्वीच्या कारकिर्दीतील मैलाचा दगड ठरली यात शंकाच नाही. आधुनिक तंत्रज्ञान हाताशी असतानाही यशस्वीला बाद करण्यासाठी इंग्लंडकडून प्रयत्न झाल्याचं दिसलं नाही. बावीस वर्षे यशस्वीसमोर इंग्लंडने अक्षरशः गुडघे टेकले. पाच पदार्पण वीरांना रोखण्यात अपयश आलं. प्रमुख खेळाडू दुखापती आणि वैयक्तिक कारणांमुळे उपलब्ध नसल्यामुळे भारतासाठी ही मालिका एक मोठं आव्हान होतं. पाच खेळाडूंनी मालिकेदरम्यान भारतासाठी पदार्पण केलं. त्यात रजत पाटीदार, सरफराज खान, ध्रुव जुरेल, आकाशदीप आणि देवदत्त पडिक्कल यांना भारताची कॅप मिळाली. इतके सारे नवीन खेळाडू असूनही इंग्लंडला भारताला रोखता आलं नाही. रजत पाटीदारला डोमेस्टिक क्रिकेटमधलं सातत्य मालिकेत दाखवता आलं नाही, पण डोमेस्टिक क्रिकेटमध्ये गेली अनेक वर्ष धावांची टांकसाळ उघडलेल्या सरफराजने नैपुण्याची चुणूक दाखवली. राजकोट राजकोट कसोटीत पदार्पणातच सरफराजने दोन अर्धशतकी खेळी साकारल्या. रांची कसोटीत अपयशानंतर सरफराजने धर्मशाला येथे अर्धशतक झळकावलं.
ध्रुव जुरेलसाठी ही मालिका स्वप्नवत ठरली. उत्तम यष्टीरक्षणासह ध्रुवने फलंदाजीतही योगदान दिलं. रांची कसोटीत नव्वद आणि नाबाद एकोणचाळीस धावा करत भारताच्या विजयाचा पाया रचला. रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव या फिरकीपटूंसमोर ध्रुवने आत्मविश्वासाने यष्टीरक्षण केलं. मूळच्या बिहारच्या आणि पश्चिम बंगालकडून खेळणाऱ्या आकाशदीपनेही आंतरराष्ट्रीय कारकिर्दीची चांगली सुरुवात केली. धर्मशाला कसोटीत पदार्पणाची संधी मिळालेल्या देवदत्तने अर्धशतक करत संघ व्यवस्थापनाचा विश्वास सार्थ ठरवला. युवा क्रिकेटपटूंनी खांदेपालटासाठी सज्ज असल्याचं दाखवून दिलं. इंग्लंडतर्फे टॉम हार्टले आणि शोएब बशीर यांना मालिकेत पदार्पण केलं. त्यांनी चांगली गोलंदाजी केली, विकेट्सही पटकावल्या, पण धावा रोखण्यात त्यांना अपयश आलं. आता जेम्स अँडरसनला पर्याय मिळेना. एक्केचाळीस वर्षीय जेम्स अँडरसनने मालिकेदरम्यान सातशे विकेटचा टप्पा पार केला. सातशे विकेट्स घेणारा अँडरसन हा पहिलाच वेगवान गोलंदाज आहे. सातशे विकेटचा टप्पा ओलांडणारा तो केवळ तिसरा गोलंदाज आहे. अँडरसन या मालिकेत पहिली कसोटी खेळला नाही, मात्र त्यानंतर चारही कसोटी खेळला. अँडरसनने चाळीशीतही उत्तम कर गोलंदाजी करत आहे, विकेट्सही मिळवतोय, पण दुसऱ्या बाजूने साथ नसल्याचं उघड झालं. अँडरसनचा सहकारी स्टुअर्ट ब्रॉड निवृत्त झाला, त्यामुळे इंग्लंडने या मालिकेत मार्क वूड आणि ऑली रॉबिन्सन यांना खेळवलं, पण या दोघांनाही अँडरसनला साथ देता आली नाही. अँडरसन वीस वर्ष अव्याहत कसोटी क्रिकेट खेळतोय. एवढ्या प्रदीर्घ कालावधीत गोलंदाजीची दुसरी फळी तयार होणं अपेक्षित होतं, पण आजही अँडरसनच इंग्लंडचा प्रमुख गोलंदाज आहे. तुलनेनं खूपच तरुण असलेला रॉबिन्सन केवळ एक कसोटी खेळू शकला. वूड हा वेग आणि बाउन्सरसाठी ओळखला जातो, पण मालिकेत तो सपशेल फेल ठरला. इंग्लंडला जिंकण्यात सातत्य राखायचं असेल तर अँडरसनला पर्याय शोधावा लागेल, हा या मालिकेतून बोध म्हणावा लागेल. रोहितचं नेतृत्व बॅझबॉलवरती खूप अनुभवी आणि कमी अनुभवी होतं. संघाचं नेतृत्व करण्याचं आव्हान भारताचा कर्णधार rohit sharma समोर होतं. रोहितने युवा खेळाडूंची मोठ बांधत नेतृत्वाचं महत्त्व ठसवलं. विराट कोहली, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, श्रेयस अय्यर, के एल राहुल या खेळाडूंच्या अनुपस्थित रोहितवर फलंदाजी आणि कर्णधार अशी दुहेरी जबाबदारी होती. रोहितने दोन्ही आघाड्या समर्थपणे सांभाळत इंग्लंडच्या बॅझबॉलला प्रत्युत्तर दिलं. गोलंदाजीतील बदल, फलंदाजानुरूप क्षेत्ररक्षणा क्षेत्ररक्षणाची सजावट, युवा खेळाडूंची धमाल मस्ती आणि वैयक्तिक कामगिरी याद्वारे रोहितने मल्टीटास्किंगचं कौशल्य दाखवून दिलं. मालिकेत दोन शतकी खेळी साकारत रोहितने फलंदाजीत योगदान दिलं. मालिकेपूर्वी बॅझबॉलची चर्चा रंगली होती, पण धर्मशाळा या स्टेडियमवरती भारताने कसोटी जिंकतात रोहितच्या नेतृत्वाचं कौतुक होऊ लागलं. मालिकेदरम्यान रोहित सहकाऱ्यांशी संवाद साधण्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. दडपणाच्या मालिकेतही रोहितच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहिलं. यातून एक चांगला कर्णधार कसा पाहिजे याचा देखील या मालिकेतून बाकीच्या संघांनी बोध घेतला पाहिजे. जरी नवीन खेळाडू आपल्या संघात असले, जवळपास अर्धा संघ हा नवीन खेळाडूंनी पदार्पण करून भरलेला होता. कमी अनुभवी असलेले खेळाडू संघात होते, तरी देखील रोहित शर्मानं वैयक्तिक खेळ केला, सांघिक कामगिरीवरती लक्ष दिलं आणि आपल्या गोलंदाजांना सोबतच क्षेत्ररक्षण आलटून पालटून बदल करून इंग्लंडचा चार एकनं धुव्वा उडवला.
मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या भारतानं इंग्लंडवरती चार एकने विजय मिळवला आणि आपण आता कसोटीच्या ज्या चॅम्पियनशिपच्या टेबल पॉईंट टेबल असेल त्यावरती सर्वोच्च स्थानावरती असू. भारतानं इंग्लंडच्या बॅझबॉलचा पूर्णपणे धुव्वा उडवत बॅझबॉलच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवून दिल्या. बॅझबॉल बॅझबॉल ओरडत ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि बाहेरच्या देशांमध्ये इंग्लंड जे बाकीच्या खेळ न्यूझीलंडमध्ये देखील इंग्लंडच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी संघावरती तुटून पडतो आणि चारशे पाचशे धावा ह्या दिवसाला करतो, ते भारतानं होऊ दिलं नाही. बॅझबॉल आता बॅझबॉलवरती आता इंग्लंडच्या खेळाडूंना आणि जे त्यांचे प्रशिक्षक आहे ब्रँडन मॅक्युलम यांना विचार करण्याची वेळ आली आहे. कसोटी क्रिकेट हे पूर्णपणे वेगळं आहे. टी ट्वेंटी क्रिकेट आणि वन डेमधील शेवटच्या दहा षटकांसारखी फलंदाजी कसोटीमध्ये करून चालणार नाही, याचं या मालिकेतून बोध घ्यावा लागेल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला आपल्या संघातील कोणाची कामगिरी आवडली, कोणता फलंदाज तुम्हाला आवडला, त्याची कामगिरी तुम्हाला आवडली आणि कोणता गोलंदाज त्याची कामगिरी तुम्हाला अडवली आवडली यांचं नाव कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील.